बेळगाव जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांच्या शेतजमिनीच्या उतार्यावर वक्फच्या नोंदी अचानकपणे केल्या गेल्या असल्याची माहिती आढळून आल्यानंतर तात्काळ पीडित आणि व इतर शेतकऱ्यांनी देखील एकत्र येऊन सोमवारी उपतहसीलदार यांच्या कार्यालयावर विराट मोर्चा काढला. वक्फ हटाव देश बचाव, वक्फ मंत्री जमीर अहमदचा धिक्कार असो, कर्नाटक सरकारचा धिक्कार असो अशा घोषणा आणि फलक घेऊन शेतकऱ्यांनी राणी चन्नम्मा सर्कलपासून छत्रपती शिवाजी महाराज चौकातून पुढे उपतहसीलदार कार्यालयावर मोर्चा नेला. शिवाजी चौकात शेतकऱ्यांनी रिंगण करून 20 मिनिटे वाहतूक अडवली. यावेळी प्रकाश पाटील, राजू गवरचे, महादेव खोत, रामचंद्र रामणकट्टी, लक्ष्मीकांत हालपणावर, अतिक्रांत पाटील आदींची भाषणं झाली. सदर मोर्चा घोषणाबाजी करत उपतहसीलदार PC Shilwant यांच्याकडे सर्व शेतकऱ्यांनी आणि मोर्चाचं नेतृत्व करणाऱ्या कार्यकर्त्यांनी निवेदन सादर केलं. यावेळी शेतकऱ्यांची नित्य गरजेची वस्तूंची जाण व्हावी म्हणून वक्फ मंत्री जमीर अहमद यांना कंदील, कुरी, कुदळ, नांगर, दुधाची किटली अशा प्रतिकात्मक वस्तू भेट देऊन त्यांना पोहोचवण्यासाठी उपतहसीलदार यांना दिली. सदलगा पोलीस ठाण्याचे PSI Shivakumar Biradar, ASI Ramesh Talwar आणि इतर कर्मचाऱ्यांनी पोलीस बंदोबस्त ठेवला होता. मोर्चामध्ये संजीव पाटील, अभिजित पाटील, आनंद पाटील, दर्याप्या हवालदार रमेश माने, बाळासाहेब पाटील, संजय कोरे, वत्सला मिरजकर, अकाताई जगताप, हेमंत शिंगे, अभिनंदन पाटील, शिरीष अडके, बसवराज हलबर, प्रशांत करंगळे, राजू अमृतसमनावर, रोहित संभोजे, तात्यासाहेब निडगुंदे, शिवानंद हलपनावर, महावीर हुद्दार, मयूर तवनक्के आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी बेडकिहाळहून महावीर चिंचणे.